नमस्कार, आता येतो आहे दसरा आणि घटस्थापनेला आपल्या अंगणामध्ये खूप छान अशी रांगोळी असावी म्हणून मी छान असं पॅटर्न तुमच्यासमोर शेअर करणार आहे. घरच्या घरी आपल्या अंगणाला खूप छान शोभा आणणारी डिझाईन आपण बनवू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत उलनचे गोळे. हे तुम्हाला बाजारपेठेमध्ये कुठेही मिळून जातील. मी हे गोळे 600 रुपये किलो या दराने आणलेले आहेत. तर तुमच्या इथे कसे आहेत तेही मला सांगा. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे ती म्हणजे ही गन. या गनमध्ये ह्या गमच्या कांड्या घातलेल्या आहेत आणि ही गन प्लगमध्ये घातल्यानंतर गरम होते आणि यातून गम यायला सुरुवात होते. ज्यावेळी तुम्ही हे काम करत असतात तर त्यावेळी आपल्या घरातील लहान मुलांना थोडं बाजूला ठेवा, कारण गन खूपच गरम होत असते. मी पहिल्यांदा प्लेटच्या साहाय्यानं कलश काढून घ्यायचं म्हणून असं प्लेटच्या साहाय्यानं गोल आखून घेतलेला आहे. एकदा का तुम्ही गोल आखून घेतला की वरील तुम्हाला डिझाईन काढायला सोपी जाते. मेन प्रॉब्लेम फक्त ह्या गोलचा असतो. हे सर्व मी एका फ्लॅक्सवरती करत आहे. तुम्ही घरी करत असाल तर फ्लॅक्सवरती करू शकता, कॅनव्हासवरती किंवा ज्या बाजारातून आपण कापडी पिशव्या आणतो त्यावरतीही तुम्ही डिझाईन काढू शकता. तर थोडंसं अंतर सोडून गोल काढून घ्यायचा आणि जिथं आपण हे अंतर सोडलं आहे त्याला थोडासा असा तिरका आकार द्यायचा. झालं. त्यानंतर हा गोल आहे तो पूर्ण गोल आखलेला असतो आपण, त्यामध्येच ह्या पानांचा आकार देऊन घ्यायचा. आता पानांचा आकार आपल्या प्रत्येक महिलांना येतच असतो. इकडे तीन इकडे तीन पानं आखून घ्यायची आणि जो नारळाचा भाग आहे असा त्यामध्ये एक पान आखून घेतलेला आहे. तुम्हाला दिसतं का बघा, हे छान असं कलसाचा आकार झालेला आहे. या कलसाला मी या रंगाने खूप छान सजावट करणार आहे, तीही तुम्हाला मी दाखवेन. आपल्या घराला छानसं आपण सजवू शकतो तेही कमी खर्चामध्ये. त्यानंतर मला उंबरठा पट्टीसुद्धा करायची होती, त्यासाठी मी उंबऱ्याचं माप घेतलं. उंबऱ्याचं माप 43 इंच निघालं. तर त्याच पद्धतीने या टेपाच्या साह्यानं तुम्ही एक पट्टी काढून घ्यायची आहे अशा पद्धतीनं 43 इंचाची. जशी तुम्हाला उंची हवी त्या पद्धतीने घ्यायचं. इथे मी 4 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे, तुम्हाला दिसेलच. ही 4 इंचाची आहे. तुम्ही 5, 6 तुम्हाला हवी तशी पट्टी काढू शकता. या पट्टी काढल्यानंतर डिझाईन कशी काढायची, अगदी साधी सोपी डिझाईन मी तुम्हाला सांगते. असाच एक 4 इंचाचा त्रिकोण आखून घ्यायचा. हा एक आखून घेतल्यानंतर तुम्हाला डिझाईन म्हणजे सगळे त्रिकोण समान येणार आहेत आणि कुठेच प्रॉब्लेम येणार नाहीत. तर ही जी पट्टी आखलेली आहे तिच्या जी एक साईड असते, तुम्हाला या साईडनं दाखवते मी.
आता आपण समजा या साईडला जर हा त्रिकोण ठेवला असा तर इथे पॉईंट देऊन घ्यायचे, इथे पॉईंट, इथे पॉईंट आणि वरती पॉईंट द्यायचे. त्यानंतर हा त्रिकोण काढून घ्यायचा आणि पट्टीच्या साहाय्यानं लगेच रेष मारून घ्यायची. तुम्हाला त्रिकोण तयार झालेला दिसेल. आपण हा त्रिकोण इथे ठेवला होता, लगेच दुसरा त्रिकोण इथे ठेवायचा, इथे ठेवून घ्यायचा आणि रेष मारायची. त्यानंतर त्याच्याच लगेच तिसरा त्रिकोण इथे ठेवून घ्यायचा. असं आपण एका साईडलाच असे त्रिकोण ठेवत गेलो की वरचे त्रिकोण जे आहेत ते आपोआप तयार होत जातात आणि आपलं माप चुकत नाही, व्यवस्थित येतात. त्यामुळे हे जे तुम्ही काढलेलं माप आहे ते व्यवस्थितच ठेवून द्यायचं, कारण पुढची पट्टी करताना तुम्हाला उपयोगात येईल. अशा प्रकारे तुम्ही साधी, सोपी आणि खूप छान अशी उंबरठा पट्टी तयार करू शकता. त्यासाठी मी हा येलो कलर, ऑरेंज कलर, आणखीन ग्रीन कलर वापरणार आहे. तर चला आपण बघू डिझाईन तयार झाल्यानंतर कशी दिसते आणि गनच्या साहाय्यानं ती कशी चिकटवायची असते ते. आपण आखून तर घेतलं, त्यानंतर त्या रांगोळीमध्ये उलन भरायची आहे. ती उलन भरताना आपण गनच्या साहाय्यानं भरणार आहे आणि ते काही दाखवायला नको, कारण सगळ्यांना उलन चिकटवणं सहज जमून जातं. तर उलन चिकटवल्यानंतर आपल्याला रांगोळी अशा पद्धतीने दिसेल. हा जो गोल आपण प्लेटच्या साहाय्याने काढला होता त्याला मी येलो कलर दिला आणि मध्ये छानसं स्वस्तिक काढलं. इथं तुम्ही कोणतंही शुभचिन्ह काढू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर ही पाने जी गोलच्या वरती ह्या बाजूला 3, या बाजूला 3 आणि मध्ये 1, 7 पानांचा कलश, 5 पानांचाही काढू शकता. या बाजूला 2, या बाजूला 2 आणि मध्ये 1. आणि हा नारळ खूप छान कलश दिसतो. घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही हा कलश वापरू शकता, रांगोळी म्हणून वापरू शकता किंवा यावरती घटस्थापना किंवा घटस्थापनेचा अखंड दिवा लावायला खूप छान रांगोळी आहे. आणि आपल्या हाताने बनवलेली रांगोळी देवासमोर ठेवायला किंवा घर आपलं सजवायला खूप छान वाटतं. त्यानंतर पाहणार आहोत आपण उंबरठा पट्टी, जी आपण आधीच त्रिकोणी त्रिकोणी आखून घेतली होती. आणि दसरा म्हटलं की झेंडूच्या फुलांना खूप मान येतो. तर याच दिवशी आपण या पद्धतीचं रांगोळी बघा किती छान वाटते. येल्लो झेंडूची फुले आणि ऑरेंज झेंडूची फुले, खूप छान उंबरठा पट्टी दिसते. अशा प्रकारची उंबरठा पट्टी तुम्हाला बनवताही सोपी येते, कारण ही डिझाईन अगदी सोपी आहे, अजिबात अवघड नाहीये.
त्रिकोण त्रिकोण त्रिकोण. आणि जिथं आपण त्रिकोण आखले होते त्याला फक्त ग्रीन सेड किंवा आपल्या आवडीची कोणतीही सेड तुम्ही देऊ शकता, जेणेकरून आपली रांगोळी खूप छान दिसेल. तुम्ही इथे व्हाईट सेडही देऊ शकता किंवा आपल्या आवडीची कोणतीही देऊ शकता. त्यानंतर अजून एक रांगोळी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, पण या व्हिडिओमध्ये आवर्जून दाखवते, कारण घटस्थापने दिवशी या रांगोळीवरती घटस्थापना किंवा आपला अखंड दिवा ठेवला तर खूप छान दिसेल. जर तुम्हाला ही रांगोळी बनवायची असेल तर माझा अजून एक व्हिडिओ याच चॅनेलवरती मी टाकला आहे, त्याची लिंकही मी तुम्हाला शेअर करेन. तर तुम्हाला या रांगोळ्या कशा वाटल्या, आवडल्या असेल तर नक्की लाईक करा. अजून कोणता पॅटर्न नवीन तुम्हाला हवा असेल आणि तो बनवायचा कसा याची सोप्यात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगेन, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.